ओबीसी महामोर्चामध्ये लाखोंची भीड पाहायला मिळत आहे. इथे नागपूर इथे ओबीसी महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. माननीय आमदार विजय वडेट्टीवार यांनी आयोजन केलेलं होतं. इथे मोठ्या संख्येत ओबीसी एकवटला व सरकारला धारेवर धरण्याचे काम करण्यात आले.
कुणी असते आपल्याला माहिती आहे. आणि कुणवाडी असणाऱ्या कुणबीच्या विळ्याची धार आतून असते. जे गोरगरिबाचं पोट भरायला धान्य कापून ते धान्य निर्माण करतंय त्याला कुणबी म्हणतात. आणि मराठा कोणाला म्हणतात? जे दुसऱ्याच्या मुंडक्यावर तलवारी ठेवतात त्यांना मराठा म्हणतात. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये विजय भाऊ वडेट्टीवार, आपण महाराष्ट्रातल्या ओबीसीचं नेतृत्व करा. अख्खा महाराष्ट्र पंचावन्न टक्के छप्पन टक्के असलेला समाज तुमच्या पाठीमागं आम्ही सर्वजण उभा केल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास आजच्या प्रसंगी देतो आणि जास्तीचं न बोलता थांबतो. जय हिंद, जय ओबीसी, जय शिवा.
प्रवीण दरेकर साहेब आपले जे काही संघटनेचे पदाधिकारी आहेत त्यांचे फक्त नावं घेतील आणि.
या ठिकाणी हा जो एवढा भव्य मोर्चा आज यशस्वी होत आहे त्याच्यामध्ये अनेकांचे हात त्या पाठीशी आहेत. मी या ठिकाणी उल्लेख करेन ॲडव्होकेट मंगेश ससाने, अरुण खरमोटे, संजय बापू विभूते, राजेंद्र राख, मनोहर धोंडे, सुशीला.
ओबीसीचा महामोर्चा इथे आयोजित करण्यात आलेला होता. एस स्टेडियम ते संविधान चौक पर्यंत लाखोच्या संख्येने ओबीसी बांधव एकवटले आहेत. तर आपण वंचित बहुजन आघाडीकडनं इथे आलेले आहात, तर काय वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा ओबीसी महामोर्चाला आहे का?
सर्वप्रथम जय भीम. मी मंगेश वानखेडे, वंचित बहुजन आघाडी नागपूर शहर अध्यक्षाच्या वतीने आपल्या सगळ्यांना सांगून इच्छितो की आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा आज सभा घेतलेली आहे औरंगाबादमध्ये आणि अकरा वाजेपासून तिथे पण एक सभेचं आयोजन ओबीसी आरक्षणाबद्दलच आणि दोन सप्टेंबरला जे इथल्या काळ्या शासनाने जे जी आर लागू केलेला आहे ते रद्द कसं होईल त्यासाठी चर्चा आणि इथे जे आंदोलनाचे स्वरूप पाहून झाले तर दोन सप्टेंबर रोजी जे फडणवीस सरकारने, बीजेपी सरकारने जे घेतलेलं आहे त्यासाठी इथे सगळे सखोल ओबीसी समाज आणि सगळ्या बांधव इथे जमा झालेला आहे. ते सगळ्या स्वरूपात तुम्ही पाहून झालेलं आहे.
अ, माननीय बबनरावजी तायवाडे, डॉक्टर बबनराव तायवाडे जे ओबीसी अध्यक्ष आहेत, त्यांनी सरकारकडून बारा मागण्या माग म्हणून घेतल्या असं त्यांचं म्हणणं आहे. यावर आपण काय म्हणतो?
आदरणीय जे आपले ओबीसी समाजाचे नेतृत्व करतात अं, बबनरावजी तायवाडे यांनी जे अकरा मागण्या मागितलेल्या आहेत, ते आतापर्यंत नाही आहे. आतापर्यंत त्यांनी पेपरावरच सांगितलेले आहे. सांगताना मीडियांना सांगून झाले की आम्ही अकरा मागण्या केलेल्या आहे, पण हे कुठेही जाहीरपणे आतापर्यंत समोर आलेलं नाही आहे. कुठेतरी हे संभ्रम पैदा करून आलेले आहे, समाजाला कुठेतरी दुसऱ्या वाटेवर नेऊन आलेले आहे. इकडे बोलतात वेगळे आणि तिकडे जाऊन ते बीजेपी सरकार बरोबर दुसरे काही व्यक्तिमत्व त्यांचे दिसून पडून झालेलं आहे. त्यांचा कुठे पण सहयोग या मोर्चाला दिसून नाही पडून आलेला आहे.
येणाऱ्या स्थानिक निकाय स्वराज्य संस्थांमध्ये याचा मोठ्या प्रमाणात फरक पडणार का सरकारवरती, काय आपलं म्हणणं?
हंड्रेड पर्सेंट तुम्ही बोलून झालेला आहे, त्याचा हा परिणाम ओबीसी समाजाने आणि विमुक्त जे आपले विमुक्त जाती आहे त्यांनी हे समजायला पाहिजे की आज आपण वेळ गेलेली नाही आहे. सगळ्यांनी एकजूट होऊन जे हे बीजेपी धोरण चालू आहे, जे निजामशाही पद्धती, हैदराबादची पद्धती महाराष्ट्रामध्ये लागू करून झालेली आहे. निजाम हे हैदराबादसाठी ठीक होते, पण ओबीसी हा समाज बहुसंख्य असून महाराष्ट्रामध्ये आपण इथे पाहून झालेलं आहे की आज मोर्चाला इथे खूप मोठे स्वरूप आलेलं आहे. तर हे येणारा जे आपले महानगरपालिका आहे, जे इथे नगरपालिका आहे, जे जिल्हा परिषदचे जे आपले जे इलेक्शन्स आहे त्याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट दिसेल. हे आज इथे मोर्चाच्या स्वरूपात दिसून पडत आहे. दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जे भाजपा सरकारने इथे जो आपला जी आर जे बनवलेला आहे त्याला रद्द करण्याची खूप आवश्यकता आहे आणि हा रद्द झाला पाहिजे. निजामशाही पद्धती हे तिकडची आहे, हैदराबादची असून महाराष्ट्रात त्याचं काहीच लेणं देणं नाही आहे. तरी सुद्धा भाजपा गव्हर्नमेंट हे महाराष्ट्रात हा जी आर का लागू करत आहे हे आम्हाला काही दिसून पडत नाही आहे. याचं स्पष्टीकरण भाजपा सरकार देत नसून हे संभ्रम करून आलेले आहे. येणाऱ्या इलेक्शन मध्ये याचा हंड्रेड पर्सेंट हे दिसून पडेल. मी अजून एक सांगून इच्छितो की अगर जर जनसंख्या गणना झाली तर ही ओबीसीची मागणी, जे मराठा समाजावरची जी मागणी आहे ते कुठेतरी चलनात आणू शकतो आपण, पण हे गणना करण्यासाठी पण हे असमर्थ ठरून आलेले आहे. म्हणून बीजेपी सरकार हे भ्रष्टाचारी सरकार आहे. बीजेपी सरकार खुर्ची खाली करो सरकार. आम्ही हे जे धोरण लावलेलं आहे, ओबीसीचे जे धोरण आहे हे
जनगणने जनगणना झाली तर ओबीसी मराठा सर्वांना आपले हक्क मिळणार असं आपलं म्हणणं आहे.
हंड्रेड पर्सेंट जर जनगणना झाली तर आपल्याला जे त्यांचे जे पाऊल उचलणार आहे, जे आपल्याला S C S T O B C समाजाला जे आतापर्यंत जनगणनेच्या अनुसार जे मापदंड ते लोक वापरून नाही झालेले आहे ते आता कुठेतरी देशाला दिशाभूल करत आहे. आणि बीजेपी गव्हर्नमेंट हे आपला हुकुमशाही पद्धती आणून महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये पण हे आमची दिशाभूल करत आहे. हे दोन सप्टेंबरचं जी आर रद्द झालाच पाहिजे, रद्द झालाच पाहिजे.
दोन सप्टेंबर रद्द झालाच पाहिजे. जय ओबीसी, जय ओबीसी. जो ओबीसी की बात करेगा वही देश में राज करेगा. जो ओबीसी की बात करेगा वही देश में राज करेगा. जय जय.